नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर बऱ्याच शेळीपालक जे नवीन सुरुवात करतात शेळीपालनाला, त्यांचं म्हणजे त्यांचा अनुभव नसल्यामुळे किंवा त्यांना जास्त माहीत नसल्यामुळे तर असं होतं की शेळ्यांना म्हणजे पिल्लं झाल्यानंतर दूधच येत नाही, त्यांच्या कासांमध्ये दूधच नसतं बिलकुलच. तर असा प्रॉब्लेम होतो कधी कधी, आमच्या पण एका शेळीसोबत झाला होता. तर म्हणजे काय होतं बघा मित्रांनो, आपण ना खूप म्हणजे पिल्लं झाल्याच्या नंतरच त्याच्याकडं लक्ष देतो की शेळीच्या कासात तर दूधच येत नाही आहे. तर हे आपल्याला जेव्हा शेळी आपण लावतो, गाभण राहते, तेव्हापासूनच 5 महिने आपण पूर्ण लक्ष दिलं पाहिजे शेळीच्या आरोग्याबाबत. तिला पूर्ण म्हणजे तिच्या शरीराची झीज झालेली असते ना, ते पूर्ण भरून निघलं पाहिजे. असं आपण त्यांना पोषक खाणं दिलं पाहिजे. म्हणजे हिरवा चारा, सुका चारा. हिरव्या चाऱ्यामध्ये पण भरपूर असं आहे, जसं कडुलिंबाचा पाला, जे म्हणजे त्यांचं म्हणजे शरीर निरोगी ठेवण्याचं काम करतं किंवा म्हणजे आरोग्य त्यांचं चांगलं ठेवण्याचं काम करतं. आणि त्याचबरोबर पेंड, मक्याचा भरडा, हे सगळं पण त्यांना म्हणजे देणं गरजेचं आहे 5 महिने पूर्ण. आणि डिलिव्हरी झाल्याच्या नंतर पण देणं तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना दूध चांगलं येईल. तर हे त्यांचे म्हणजे अशी तुम्ही काळजी घेतली पाहिजे ह्या गोष्टीत की त्यांना पोषक तुम्ही खायला दिला पाहिजे. शेळ्यांची म्हणजे पूर्ण त्यांची जी शरीराची झीज होते ना, ती पूर्ण त्याच्यातनं भरून निघली पाहिजे, असं त्यांना खाणं तुम्ही दिलं पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर तुम्ही म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेऊन काही औषधं किंवा इंजेक्शनं असतील. पहिली गोष्ट तर म्हणजे ते जनावर असलं तरी ते पण असं जीवच आहे एक, त्याच्यामुळं आयुर्वेदिक तरीकेने म्हणजे कसं नैसर्गिक मार्गाने त्यांना कसं व्यवस्थित ठेवता येईल हे आपण आधी बघितलं पाहिजे ना. म्हणून पहिलं त्यांना खाणं पोषकपणे दिलं पाहिजे. त्यांच्या खाण्यात जे जे गरजेचं आहे, ज्याच्याने त्यांना मिनरल्स, कॅल्शियम हे सगळं भेटल. एक वीट पण येते बघा चाटायला, मम्मी काय बोलतात त्याला,
कॅल्शियम.
कॅल्शियमची वीट पण येते. आमची होती लावलेली, ती आता कुठे आहे?
आहे थोडीशी आतमध्ये वाटा ते दरवाजाच्या वाट.
आत आहे का? हे बघा इथं, हे बघा ह्यालाच लटकवलेली होती पण ती पडली, खाली पडलेली इथं ठेवलेली आहे. तर अशा विटा पण भेटतात ज्या या चाटून म्हणजे कॅल्शियम भेटतं त्यांना, ते चाटतात बरोबर. ते तिथं लटकवलेली होती, ती पडली त्याच्यातनं. तर
मेन भरडा पाहिजे आता.
आणि मेन सगळ्यात मेन गोष्ट भरडा पाहिजे त्यांना, पेंडचा, मक्याचा.
कमसे कम 3 महिने शेळीचे होऊन गेल्यावर झीज भरून काढण्यासाठी भरडा पाहिजे.
तर असं जे पौष्टिक आहार आहे ना तो त्यांच्या म्हणजे ह्याच्यात आला पाहिजे मित्रांनो. आणि ह्याच्याही पलीकडे जरी तुम्हाला म्हणजे असं वाटत असले की अजून आपण थोडे हे करावं, तर तुम्ही डॉक्टरांशी संपर्क करून, आणि हे बघा जरी तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल, मार्गदर्शन घेत असाल, तरी आपल्या जनावरांना डॉक्टरांच्या सल्ला घेतल्यानंतरच काही औषधं देत जा. असं नाही की तुम्ही व्हिडिओ बघितलं, त्यांनी हे औषध सांगितलं, मग तुम्ही पण तुमच्या शेळ्यांना देऊन टाकलं, असं ही चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. कारण आपल्याला नक्की कळतंय का की आपल्या शेळीला आता जरी ती ओरडत असली नुसती तरी 2-3 कारणं, तिच्या पोटात दुखतं तरी ती अशी ओरडत असते, माझ्यावर आली तरी ती नुसती ओरडत असते. मग आपल्याला समजलं पाहिजे की नेमकं तिला काय झालं. म्हणून पहिला आपण डॉक्टरांचा सल्लाच घेतला पाहिजे.
आणि आपण तिला दूध गंगा गोळ्या होत्या त्या चालू केल्या.
दूध गंगा गोळ्या पण डॉक्टरांनी सांगितल्या होत्या ना.
हा.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही आमच्या ही शेळी आहे ना ही पहिली लागत नव्हती, तर हिला दूध गंगा म्हणून गोळ्या होत्या त्या पण चालू केल्या होत्या.
पण एवढ्या प्रमाणात दूध नाही आलं तिला, मग त्या काढांना गाईचं दूध पाजलं आपण.
ते आमची पण मित्रांनो ही म्हणजे आमची सुरुवातीलाच झालेली आहे, आम्हाला तेव्हा इतका एक्सपिरियन्स नव्हता, म्हणूनच मी म्हणलं आमच्या शेळीला पण असं झालं होतं, म्हणून मी सांगते तुम्हाला. तर तुम्ही म्हणजे पहिले 5 महिनेच असं व्यवस्थित हे सगळं देत चला, आणि त्याच्यानंतर पण तुम्हाला वाटतंय तर तुम्ही डॉक्टरांशी संपर्क केल्याच्या नंतर गोळ्या इंजेक्शनं देऊ शकता. आणि असंच तुम्ही पण तुमच्या शेळ्यांची काळजी घ्या. तर मला जी माहिती वाटते ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चांगले चांगल्या कमेंट करत जा आणि तुमचे प्रश्न विचारत जा, जेणेकरून मी त्या टॉपिकवर अभ्यास करून तुम्हाला चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करेल. खूप खूप धन्यवाद.